नातं मातीशी, नातं बळीराजाशी. शेती उत्पन्न बाजार समिती कराड आयोजित एकोणीसावे राज्यस्तरीय स्वर्गीय यशवंतराव चव्हाण कृषी औद्योगिक व पशुपक्षी प्रदर्शन दोन हजार चोवीस दिनांक सहा डिसेंबर ते दहा डिसेंबर दोन हजार चोवीस शुक्रवार दिनांक सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी चार वाजता प्रदर्शनाचे औपचारिक शुभारंभ. दुपारी दोन वाजता ऊस पीक स्पर्धा, नाविन्यपूर्ण कृषी आयुधे, अवजारे निर्मिती स्पर्धा. शनिवार दिनांक सात डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता प्रदर्शनाचा मुख्य उद्घाटन सोहळा, तसेच दुपारी साडेबारा वाजता केळीगड प्रदर्शन व स्पर्धा. रविवार दिनांक आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता फुले प्रदर्शन स्पर्धा, गाय म्हैस बैल स्पर्धा. दुपारी एक वाजता माननीय श्री स्वागतजी तोडकर साहेब, राष्ट्रीय पारितोषिक विजेते, सुप्रसिद्ध निसर्गोपचार तज्ज्ञ यांचे व्याख्यान व मोफत नाडी परीक्षण. सोमवार दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी फळे प्रदर्शन व स्पर्धा, शॉन डॉग शो प्रदर्शन व स्पर्धा. मंगळवार दिनांक दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी भाजीपाला पीक प्रदर्शन व स्पर्धा, शेळी मेंढी पक्षी प्रदर्शन व स्पर्धा आणि सायंकाळी चार वाजता समारोप. प्रदर्शनाचे खास आकर्षण उमराणीचा सोन्या, खिलार वळू क्षेत्रातील सर्वात जास्त उंचीचा व जास्त लांबीचा जातिवंत वळू. तरी शेतीविषयक अत्याधुनिक ज्ञान देणाऱ्या या कृषी प्रदर्शनाचा सर्व शेतकरी बंधू भगिनींनी आणि सर्व नागरिकांनी लाभ घ्यावा ही नम्र विनंती. आयोजक शेती उत्पन्न बाजार समिती कराड, जिल्हा सातारा. सह आयोजक महाराष्ट्र शासन पशुसंवर्धन विभाग, महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ, महाराष्ट्र कृषी औद्योगिक विकास महामंडळ मर्यादित, महाराष्ट्र राज्य वकार महामंडळ, महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळ मर्यादित, सातारा जिल्हा परिषद व सातारा जिल्हा कृषी कार्यालय. स्थळ स्वातंत्र्य सैनिक शामराव पाटील फळे व भाजीपाला मार्केट आवार, मलकापूर. अधिक माहितीसाठी संपर्क डायनॅमिक इव्हेंट. संपर्क मोबाईल नंबर त्र्याऐंशी एकोणतीस चव्वेचाळीस सत्याहत्तर बासष्ट, पंच्याण्णव शून्य तेहतीस सहासष्ट चारशे पंचावन्न आणि शहाऐंशी अडुसष्ट एक्क्याण्णव एकोणपन्नास पंधरा.